नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट उपवासाचे अप्पे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. या अप्पेसोबत खाण्यासाठी एक झटपट चटणीची रेसिपी सुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अप्पे बनवण्यासाठी इथे एक वाटी मी भगर घेतलेली आहे, ज्याला वरई सुद्धा म्हणतात. त्यासोबतच अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर हे दोन्ही आपल्याला मिक्सरवरती छान बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीक याची पावडर करायची नाही, किंचित रवाळ राहिली पाहिजे, बारीक रवा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे. बघा अशा पद्धतीची पावडर इथे मी करून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला अर्ध वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही किंचित आंबट असलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे आपल्याला चव छान येईल. आता एक मीडियम आकाराचा बटाटा मी घेतलेला आहे, त्याची सालं काढून त्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. आता हे सगळं एकदा पुन्हा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा छान बारीक करून घ्यायचा आहे. बघा हे छान बारीक झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्येच आपल्याला एक वाटी पाणी सुद्धा टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे खूप जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाहीये. त्याच वाटीने एक वाटी पाणी इथे टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा ते पाऊण चमचा. त्यानंतर पाव चमचा इथे जिरं टाकलेलं आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे छान मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीचं हे मिश्रण असायला हवं, खूप जास्त पातळ करायचं नाही. आता यावरती झाकण ठेवून याला दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी करूया. तर इथे पाव वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ओलं खोबरं इथे वापरलेलं आहे. पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्-, अर्धा इंच इथे आलं घेतलेलं आहे आणि दोन छोटे चमचे दही घेतलेलं आहे. आता हे सगळं जे साहित्य आहे हे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच जे दही आपण घेतलं होतं ते सुद्धा टाकून घेते आणि दही टाकलेलं आहे त्यामुळे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं. आता गरज पडल्यास पाण्याचा वापर करून, म्हणजे किती पातळ तुम्हाला चटणी हवी आहे त्यानुसार पाणी टाकून चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. बघा चटणी सुद्धा आपली तयार झालेली आहे. आता यावरती तडका टाकून घ्यायचा आहे. एक चमचा तेलामध्ये थोडंसं जिरं टाकून तडका तयार करून घेतला आणि तो चटणीवरती टाकून घेतलेला आहे. अगदी झटपट आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. आता हे जे मिश्रण आपण ठेवलं होतं हे सुद्धा व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी जेव्हा आपण अप्पे करू तेव्हा या, यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं त्यावरती पाणी टाकून घेतलं म्हणजे तो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अप्प्यासाठीचं जे बॅटर आहे ते आपलं तयार झालेलं आहे. लगेचच अप्पे करून घेऊया.
आप्प्याचं भांडं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता आप्प्याचं जे बॅटर आहे ते आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेला बॅटर टाकायचं आणि सगळ्यात शेवटी मध्ये, कारण मध्ये गॅसचा फ्लेम जास्त लागतो त्यामुळे तिथे लवकर आप्पे शिजतात, म्हणून सगळ्यात शेवटी टाकायचे. बघा आप्पे मी इथे आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवरती आप्पे शिजवून घ्यायचे आहे. बघा खालच्या बाजूने आप्पे व्यवस्थित शिजले गेलेले आहे, याचा रंग बघू शकता अतिशय छान आलेला आहे. आता आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. गॅस इथे मीडियमच ठेवलेला आहे. सगळे जे आप्पे आहे ते इथे मी पलटवून घेतलेले आहे. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे शिजवून घ्यायचे आहे. बघा दोन्ही साईडनी आप्पे व्यवस्थित शिजले गेलेले आहे, अगदी टम्म फुगलेले आहे. आप्पे आपले तयार झालेले आहे. आप्पे काढून घेऊया. आता याच पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे आप्पे सुद्धा करून घ्यायचे आहे. अगदी कमी तेलामध्ये उपवासाचा हा नाश्ता तयार होतो, खायला सुद्धा खूप छान लागतात हे आप्पे. आप्पे आपले तयार झालेले आहे. सगळे आप्पे जे आहे ते याच पद्धतीने मी इथे करून घेतलेले आहे. जेवढं प्रमाणात सांगितलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये दोन लोकांसाठी पोटभरीचा उपवासाचा नाश्ता तयार होतो. बघा आप्पे इथे मी तुम्हाला दाखवत आहे. मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेले आहे. हे गरमागरम आप्पे या चटणीबरोबर खायला खूप छान लागतात. एकदा नक्की बनवून बघा. तर रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.